सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करणाऱ्या कुंभी कासारी सहकारी बँकेच्या वतीनं आगामी वर्षभरात सहकार क्षेत्राला मार्गदर्शन होईल असे विविध उपक्रम राबवण्याचा निर्धार TV NXT MARATHIशी बोलताना चेअरमॅन अजित नरके यांनी व्यक्त केला. माजी कर्मचारी, पदाधिकारी, कौटुंबिक मेळावा, कृतज्ञता सत्कार, बँकेच्या प्रारंभापासून असणाऱ्या ग्राहक उद्योजकांचा मेळावा आणि सहकार क्षेत्रातील अभ्यासू, अनुभवी विचारवंतांची व्याख्यानमाला असे विविध उपक्रम कुंभी कासारी बँकेतर्फे राबवण्यात येणार असल्याचं चेअरमॅन अजित नरके यांनी सांगितलं.
पन्नासाव्या वर्षाचा प्रारंभ होत आहे कुंभी कासारी सहकारी बँक आणि बँकिंग क्षेत्र असेल आता एक मोठं तणावपूर्ण असं झालेलं आहे. दिवसेंदिवस नॅशनल बँकाच्या पॉलिसी बदलत आहेत. याचबरोबर सहकाराचं जे एक शक्तिस्थान आहे ते डेव्हलप करत आपण आता पन्नास वर्ष पदार्पण करताना काय आपल्या भावना आहेत आणि काय आव्हान आहे?
कुंभी कासारी बँकेचे एकोणपन्नास वर्षे पूर्ण झालेत आणि सुवर्ण महोत्सवी वर्ष सुरू होत आहे. आणि सांगायचा योगायोग म्हणू शकतो की या वर्षभरापूर्वीच केंद्र शासनानं पहिल्यांदाच सहकार खातं निर्माण केलं आहे आणि अमितभाई शाह त्याची धुरा सांभाळत आहे.
थांबा.
आत्ताच त्यांनी सहकारासाठी टास्क फोर्स नेमलेला आहे आणि जसं आत्ताच्या कार्यक्रमात सांगितलं गेलं की देशाच्या प्रगतीमध्ये पुढील पाच वर्षामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी जे काय अजेंडा ठेवलेला आहे, टार्गेट ठेवलं आहे, त्याच्यामध्ये सहकाराच्या माध्यमातून ग्रामीण भाग विशेषतः अतिशय ताकदीनं पुढं आणता येईल या पद्धतीचा टास्क फोर्स आता अमितभाई शहानी सुरुवात केलेली आहे, त्याचं रचना केलेली आहे आणि त्याच्यामधील महाराष्ट्रातील बँकिंगचं मोठं योगदान त्याच्यामध्ये असणार आहे. आपण जसं म्हटलं की बँकिंगमध्ये तणाव आणि हे जास्त झाले असं म्हणण्यापेक्षा उलट सहकारी बँकांमध्ये वाव जास्त निर्माण झालेला आहे. केंद्र शासन, राज्य शासनानं त्याच्यामध्ये विविध योजना चांगल्या पद्धतीने सहकाराला बळकटी करण्यासाठी आणल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्याला सहकारी बँकाच नाही तर ओव्हरऑलच सहकार क्षेत्र हे देशाच्या आणि राज्यामध्ये अतिशय भरीव कामगिरी करताना दिसेल आणि त्याच्यामध्ये आमच्या कुंभी कासारी सहकारी बँकेचा चांगला वाटा असेल हे मला निश्चितपणे नमूद करायचं.
बँकांचे नियम कडक आहेत प्रचंड प्रमाणात, तरीसुद्धा आपल्याला तीन शाखा या परवानगी मिळालेल्या आहेत. ते नेमकं कसं आपण मॅनेज साधलेलं आहे का नाही?
कुंभी कासारी सहकारी बँकेला नुकत्याच रिझर्व्ह बँकेच्या वतीनं तीन नवीन शाखांची मंजुरी मिळाली आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतोय की financially sound and well manage स्टेटसमध्ये देशात ज्या मोजक्या बँका आहेत त्याच्यामध्ये आपल्या बँकेचा समावेश होतो. अर्थातच सर्व सेक्टरमधले गुणांक आमचे चांगले असल्यामुळं रिझर्व्ह बँकेचं आम्हाला चांगलं सहकार्य आणि मार्गदर्शन आहे. त्यामुळे नजीकच्या कालावधीमध्ये कुंभी कासारी सहकारी बँक अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतेली सर्वांना दिसून येईल.
पश्चिम महाराष्ट्रातील सहकाराचे सगळं क्षेत्र आहे, या पन्नास वर्षानिमित्त आपण व्याख्यान लागलं आहेत, प्रबोधन करणार आणि एक मार्गदर्शक असं एक रोल मॉडेल आपल्याकडे होईल तर आणि सत्कार्य आहेत, तसं कसं वर्षाचं नियोजन आहे?
दोन हजार सव्वीस साली पुढील वर्षी पन्नासावं वर्ष पूर्ण होतोय आणि ज्याचा आता शुभारंभ आजच करण्यात आलेला आहे. आणि या निमित्तानं करावयाच्या सर्व आर्थिक आराखड्याचं नियोजन आम्ही गत दहा वर्षापासूनच घालत आलेलो आहे. आणि एकूणच देश आणि राज्य पातळीवरील सहकारामध्ये चाललेल्या घडामोडी आणि त्याचा फायदा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने घेता येईल याबाबतची सहकारातील महत्त्वाच्या व्यक्ती इथं आणून चर्चासत्र आयोजित करणार आहे. त्याचबरोबर आपल्या बँकेच्या सुरुवात करताना ज्या ज्या लोकांनी याला पाठबळ दिलं अशा सर्व संचालक असतील, कर्मचारी असतील, ग्राहक असतील, या सर्वांचा सत्कार ऋणानुबंध जोपासला जाणार आहे. आणि त्याचबरोबर या बँकेचे ग्राहक, या बँकिंग क्षेत्रामध्ये येणारे नवीन सहकारी, जेणेकरून सहकारी बँकिंगमध्ये सर्व बँकांनी एकमेकाला सोबत घेऊन काम जे करायचं आहे याबाबतच्या सुद्धा गोष्टी चर्चासत्रामधून घेणं, अशा भरगच्च कार्यक्रम या वर्षभरात घेतलेला आहे. त्याची सुरुवात नजीकच्या काळात होईल.
शेवटचा प्रश्न असा आहे की आपण जे सत्कार केलं किंवा हे एक वैभव आहे, सी ए आहेत, एम डी आहेत, एम एस झालेली आहेत, आशिया खंडात आता कुस्तीचे प्रतिनिधी होणार आहेत, असं सगळ्या क्षेत्रात क्रीडापासून ते बौद्धिक याच्यापर्यंतचं मोठं पोटेन्शियल आहे. हा एक तुम्हाला अभिमानाचा आहे आणि त्याला आपण बँक आणि सर्व स- नेहमी सहकार्य करत राहणार आहे.
निश्चितच महाराष्ट्र राज्यामध्ये कोल्हापूर ही क्रीडानगरी म्हणून ओळखली जाते आणि त्यात कोल्हापूरचा पश्चिम भाग आमचा कुंभी कासारी परिसर ही खेळाडूंची खाण आहे. इथं कुस्ती असेल, शूटिंग असेल, डायव्हिंग असेल, अशा पद्धतीचे विविध खेळ खेळले जातात. त्याचबरोबर अलीकडच्या सात आठ वर्षामध्ये एम पी एस सी आणि यू पी एस सीमध्ये सुद्धा आमच्या विभागातील विद्यार्थ्यांनी आपला झेंडा रोवलेला आहे. त्याचबरोबर उच्चतम चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊन आता कॉर्पोरेट फील्डमध्ये सुद्धा आमच्या विभागातील विद्यार्थी झाले आहे.
वैद्यकीय शिक्षण.
या सर्वांची एक लिंक तयार करून येणाऱ्या काळामध्ये या विभागातील विद्यार्थ्यांनासुद्धा भविष्याचा वेध घेण्यासाठी कशा पद्धतीचं शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्या शिक्षणाबरोबरच रोजगाराच्या दृष्टीनं त्यांना कशी संधी दिली पाहिजे, त्यासाठी या विभागातील कार्यरत असणाऱ्या सर्व लोकांशी सुद्धा एक लिंक आम्ही बँकेच्या मार्फत डेव्हलप करत आहोत. त्यांनाही या का वर्षभरात आम्ही बोलवतो.
नमस्कार, आपल्या सुवर्ण महोत्सवासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.